नमस्कार. शेअर बाजारात गुंतवणूक करायची आहे, पण कुठून सुरुवात करावी हेच कळत नाहीये का? शेकडो कंपन्या आहेत, त्यातली एक निवडणं म्हणजे मोठं डोकेदुखीचं काम वाटतंय. थांबा, आज आपण याच मोठ्या प्रश्नाचं एक आश्चर्यकारकपणे सोपं उत्तर शोधणार आहोत.
आणि हा प्रश्न खरंच खूप जणांना पडतो. शेअर बाजार म्हणजे एक मोठा महासागर आहे. रोज नवीन नवीन कंपन्या, आकडे वरखाली होत आहेत आणि या सगळ्या गोंधळातून एक चांगली कंपनी निवडणं म्हणजे, माहितीये, गवताच्या गंजीतून सुई शोधण्यासारखं वाटू शकतं. पण विचार करा, जर या समस्येवर एक असा उपाय असेल जो एकदम अनपेक्षितपणे सोपा आहे. उत्तर ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण उपाय हा आहे की आपल्याला निवडच करायची नाहीये.
हो, अगदी बरोबर. कोणत्याही एका कंपनीच्या भविष्यावर डाव लावण्याऐवजी थेट संपूर्ण देशाच्या आर्थिक प्रगतीवरच विश्वास ठेवा. म्हणजे थेट टीम इंडियामध्येच गुंतवणूक करा. पण हे नक्की करायचं कसं?
आणि इथेच इंडेक्स फंड ही संकल्पना आपल्या मदतीला येते. इंडेक्स फंड म्हणजे काय, तर गुंतवणुकीची एक जादूची पेटी समजा. यात देशातल्या सगळ्या मोठ्या आणि यशस्वी कंपन्यांचे शेअर्स आधीच एकत्र करून ठेवलेले असतात. म्हणजे एकाच गुंतवणुकीत आपल्याला संपूर्ण शेअर बाजारात सहभागी व्हायला मिळतं.
चला, याचं एक अगदी आपल्या ओळखीचं उदाहरण बघूया. भारतात याचं सर्वात प्रसिद्ध उदाहरण आहे निफ्टी 50 इंडेक्स फंड. हे नाव आपण बातम्यांमध्ये किंवा टीव्हीवर अनेकदा ऐकलं असेल, बरोबर ना?
आता या नावातला जो 50 आकडा आहे ना, त्यातच सगळं रहस्य दडलंय. जेव्हा आपण निफ्टी 50 इंडेक्स फंडात पैसे गुंतवतो, तेव्हा ते पैसे आपोआप देशातल्या टॉप 50 कंपन्यांमध्ये विभागले जातात. मग त्यात बँकिंग आलं, IT आलं, ऑटोमोबाईल आलं, सगळी मोठी क्षेत्र आली. म्हणजे एकाच वेळी 50 मोठ्या कंपन्यांमध्ये आपली भागीदारी.
आणि हा सल्ला मी नाही देत किंवा कोणी सामान्य व्यक्ती देत नाहीये. गुंतवणुकीच्या दुनियेतले बादशाह वॉरन बफे, ज्यांनी शेअर्समधून अब्जावधी कमावले, ते स्वतः सांगतात की सामान्य गुंतवणूकदारांसाठी कमी खर्चाचा इंडेक्स फंड हाच सर्वोत्तम पर्याय आहे. आता यावरूनच याचं महत्त्व लक्षात येतं.
तर मग वॉरन बफे यांच्यासारखे दिग्गज हा सल्ला का देतात? कारणं दोन आहेत आणि दोन्ही एकदम साधी. एक म्हणजे त्याचा साधेपणा आणि दुसरा म्हणजे त्याचा अत्यंत कमी खर्च. आपल्याला रोज शेअर बाजार बघायची किंवा कंपन्यांचे रिपोर्ट वाचत बसायची अजिबात गरज नाही.
आता हा खर्चाचा मुद्दा जरा समजून घेऊया. बघा, इतर अनेक फंडांमध्ये एक फंड मॅनेजर असतो, एक एक्सपर्ट, जो सतत अभ्यास करत असतो की कोणते शेअर्स घ्यायचे, कोणते विकायचे आणि त्याच्या या हुशारीसाठी आपल्याला फी द्यावी लागते. पण इंडेक्स फंड काय करतो? तो फक्त बाजाराची नक्कल करतो. त्याला कोणाच्या डोक्याची गरजच नसते. त्यामुळे तो खर्च वाचतो आणि आपले जास्त पैसे गुंतवणुकीतच वाढायला लागतात.
बरं, हे सगळं जरा किचकट वाटतंय का? थांबा, आपण आपल्या सगळ्यांच्या आवडत्या क्रिकेटच्या भाषेत बोलूया.
आठवते, फॅन्टसी क्रिकेट खेळताना किती डोकं लावावं लागतं? कोणता फलंदाज शतक मारेल, कोणता बॉलर जास्त विकेट घेईल, हे निवडणं किती अवघड असतं, नाही का? त्यापेक्षा सोपं काय? सरळ टीम इंडिया जिंकेल यावर विश्वास ठेवायचा. इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे अगदी हेच आहे. एका खेळाडूवर नाही, तर संपूर्ण टीमवर विश्वास ठेवणं.
म्हणजेच मुद्दा अगदी सरळ आहे. धोका एका खेळाडूच्या फॉर्मवर पत्करायचा की संपूर्ण संघाच्या एकत्रित यशावर विश्वास ठेवायचा? इंडेक्स फंडात गुंतवणूक करणं म्हणजे संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेच्या संघावर विश्वास ठेवण्यासारखं आहे.
तर मग आता निर्णय सोपा आहे. एका खेळाडूच्या कामगिरीवर अवलंबून राहायचं की संपूर्ण संघाच्या विजयावर विश्वास ठेवायचा? इंडेक्स फंड हा गुंतवणुकीच्या जगात प्रवेश करण्याचा एक साधा, सरळ आणि खूपच शक्तिशाली मार्ग आहे, जो प्रत्येकासाठी खुला आहे.